मी डॉक्टर अनिल काळे, कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे येथून आपणास संबोधित करू इच्छितो की आज जवळपास 1.5-1 महिना झाला असेल तेव्हापासून तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन यांना जोडणारा रेल्वे मार्ग सरकारने प्रस्तावित केला आहे आणि त्यांचे पुढील 4 वर्षात काम पूर्ण करण्याचे जाहीर सभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी चाकण येथे झालेल्या एका जाहीर सभेत या प्रकल्पाचे सूतोवाच केले. तशा आशयाच्या सर्व वर्तमानपत्रांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्या. TV channel असेल, न्यूज असेल, तुमचं व्हॉट्सॲप असेल, तुमच्या यूट्यूब चॅनल्स असेल, या सगळीकडे ही बातमी अत्यंत प्रचंड प्रमाणात प्रसिद्ध झाली आणि यामुळे त्या परिसरात राहणारे सर्व शेतकरी असतील किंवा सर्व नागरिक असतील त्यांच्या अगदी तोंडचं पाणी पडालं. त्यांना या गोष्टीवर पासून प्रचंड प्रमाणात त्रास होणार आहे याची जाणीव आहे आणि त्यामुळे ते सर्व अत्यंत डिस्टर्ब झालेले आहेत. या रेल्वे प्रकल्पामध्ये मला वाटतं साधारणतः सर्वसामान्य जनतेचे कित्येक हेक्टर्स जमिनी जात आहेत, घरं जात आहेत, गोडाऊन जात आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो काही उद्योगधंदे सुरू केलेले छोट्या मोठ्या लोकांनी ते उद्योगधंदे नेस्तनाबूत होत आहेत. काहींनी जागा गुंठेवारीतल्या जागा घेऊन गुंठ्यामध्ये 2 गुंठ्यामध्ये घरं बंगली बांधलीत, स्वतःच्या आयुष्यातली सगळी कमाई एकत्र करून आणि आत्तापर्यंत जे काही कमावलं आहेत त्याची घरं बांधून उर्वरित आयुष्य व्यवस्थित जावं आणि आपली मुलं इथं सेटल होत या हेतूने त्यांनी बंगले बांधलेत. काही समाज मंदिर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुरुळी गावातील एंट्री पॉईंट जो आहे म्हणजे पुणे नाशिक हायवेवरून पुण्याकडून येताना डाव्या बाजूला जिथं कुरुळीपासून रस्ता सुरू होतो निघोजेला जाण्यासाठी त्या परिसरामध्ये सर्वत्र दोन्ही बाजूला दलित वस्ती आहे आणि हे लोक साधारणतः गेल्या कित्येक पिढ्यानपिढ्या तिथं राहत आलेत. त्या जमिनी त्यांच्या हक्काच्या आहेत. तिथं मात्र सर्व दलित वस्तीचं नुसतं बाधित नव्हे तर अगदी ती वस्ती संपुष्टात येत आहे. त्यामुळं त्यांच्या त्या वडिलोपार्जित जमिनी आणि आपण बघितलं तर पर्यावरण या दोन्ही गोष्टींचा नायनाट होत आहे. पर्यावरणाची वाट लागत आहे. आणि जर आपण बघितलं तर या रेल्वे मार्गाच्या मुळे कुरुळी गावातील जास्तीत जास्त ग्रामस्थांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. तळेगाव ते उरुळी कांचन या प्रकल्पाविरोधात कुरुळी गाव 100% विरोधात आहे. त्यामुळे कुरुळी गावातील नागरिक जास्त प्रमाणात या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी अत्यंत आक्रमकपणे लढाई करत आहेत. त्यातल्या कुरुळी गावातल्या काही तरुणांनी पुढाकार घेऊन प्रत्येक गावाचा या रेल्वे प्रकल्पाला विरोध आहे, म्हणजे आम्हाला या गावातून रेल्वे नको असे साधारणतः 12 ते 14 गावांनी ग्रामपंचायतच्या त्यांच्या सभेमध्ये ठराव घेऊन ते ठराव आम्ही आतापर्यंत बऱ्याच जणांकडे सादर केलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला सहभाग येतो तो तालुक्याचे आदरणीय तहसीलदार साहेब, त्यानंतर प्रांत साहेब, त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब, PMRDचे मुख्य अधिकारी आणि काही रेल्वे प्रकल्पातील मुख्य अधिकाऱ्यांनासुद्धा या प्रकारची कल्पना आम्ही गेल्या कित्येक दिवसापूर्वीच दिलेली आहे की या गावामध्ये या प्रकल्पाला प्रचंड विरोध आहे. अशा आशयाचे शेतकऱ्यांचे, कुरुळी गावातील ग्रामस्थांचे आणि बाधित होणाऱ्या सर्वांचे समाधान झाले नाही तर या गावात पुणे नाशिक रस्ता अडवण्याची सुद्धा काही नेत्यांनी, काही कार्यकर्त्यांनी आक्रमक पावलं उचलली. परंतु या गोष्टी करताना कायदेशीर मागणी करावी, कायदेशीर पद्धतीने आंदोलन करावे, कायदेशीर पद्धतीने आपण कायद्याचं उल्लंघन करू नये, अशा प्रकारच्या काही सूचना आम्हाला आमचे लोकप्रतिनिधी यांनी दिल्या.
11 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 4 वाजता आम्ही तालुक्याचे आमदार बाबाजी सेठ काळे आणि तालुक्याचे आणि खरं म्हटलं तर या शिरूर गटाचे लोकप्रतिनिधी, संसदरत्न खासदार आणि रेल्वे कमिटीच्या बोर्डावर असलेले विद्यमान संचालक आदरणीय अमोलदादा कोल्हे यांची एक सभा आयोजित केली. त्या सभेसाठी हे दोघं जणांनी, या दोघी म्हणजे आमदार आणि आदरणीय खासदार साहेब यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. मार्गदर्शनापर भाषणामध्ये सांगताना त्यांनी सांगितलं, आदरणीय बाबाजी शेठ काळे म्हणाले की जोपर्यंत तुमच्या या रेल्वे प्रकल्पाला विरोध आहे आणि तो विरोध मलासुद्धा मान्य आहे, मीही तुमच्यासोबत ही लढाई लढण्यासाठी तुमच्यासोबत आहे. बोलताना ते बोलले की मी सुद्धा एक साधारण कार्यकर्ता आहे, जनतेचे प्रश्न काय आहेत याची मला जाणीव आहे, मीही एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि जोपर्यंत तुमचे प्रश्न तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीचे सरकार पाऊल उचलत नाही तोपर्यंत मी तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढणार आहे, अशा प्रकारचे आश्वासन आम्हाला आदरणीय आमदार साहेबांनी दिले. त्यानंतर आदरणीय शिरूरचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांनी त्यांच्या जोरदार आणि दमदार भाषेमध्ये आम्ही जमलेल्या जवळजवळ 2,500 ते 3 हजार शेतकऱ्यांना म्हणा किंवा जे बाधित या प्रकल्पामुळे होणार आहे त्या सर्वांना आश्वासन दिले की नांदत्या घरावरून रेल्वे प्रकल्प होऊ न देणार नाही. म्हणजे विकासाला आमचा विरोध नाही, परंतु नांदती घरे मोडून तुम्ही जर विकास करत असाल तर तो विकास आम्हाला नको, अशा पद्धतीची भूमिका आदरणीय खासदार साहेबांनी घेऊन ते आमच्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी लवकरच रेल्वे बोर्डाच्या कमिटीवर आता आलो आहे परत, तर मी आदरणीय केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन त्यांना या सर्व गोष्टी समजावून सांगेल. अशा प्रकारचं त्यांनी आश्वासन दिल्यानंतर आम्ही थोडं शांततेच्या मार्गाने कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा कोणत्याही प्रकारचे विचित्र घटना घडणार नाही याची काळजी घेऊन सभा पार पाडली. सभेच्या आधी जेव्हा ग्रामस्थांच्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेला सर्वांनी आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई सुळे, आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, त्याचप्रमाणे खासदार अमर साबळे, श्रीरंग अप्पा बारणे, महेशदादा लांडगे, आमच्या जवळच्या तालुक्याचे आमदार तर सक्रिय आमच्यासोबत आहेत. यांनी सर्वांनी ही तळेगाव ते उरुळी कांचन रेल्वे विरोधी करण्यासाठी जी कृती समिती आहे त्या कृती समितीच्या आम्ही सोबत आहोत. तुम्हाला कोणतीही अडचण आली तर आम्ही त्या अडचणींना तुमच्या मागे उभे राहू, अशा प्रकारचे आश्वासन आम्हाला दिले गेले. परंतु त्यात एक झालं असं की हे आम्ही जरा विरोध करतोय असं वाटलं तेव्हा रेल्वे प्रकल्पाचे अधिकारी असतील किंवा कोण रेल्वेच्या ज्या मंडळ आहे किंवा रेल्वेचं जे बोर्ड आहे त्या बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी कामाची गती वाढवली. म्हणजे गुगलवरती एक मॅप टाकला, त्याच्यामध्ये काही चेंजेस करून लगेच दुसरा टाकला, त्यांचे काही अधिकारी इथे येऊन जागेवर येऊन मोजण्याचे किंवा गोपनीय माहिती घेण्याचे प्रयत्न केले. या सर्वांना अत्यंत विश्वासात घेऊन चांगल्या प्रकारे या कृती समितीच्या माध्यमातून या 12ही गावांचा विरोध आहे अशा प्रकारच्या माहिती किंवा अशा प्रकारची एकत्र गोळा झालेली माहिती रेल्वे अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवावी अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही आजपर्यंत केलेले आहोत. याच्यामध्ये कुरुळी गावचे काही नागरिक अत्यंत मनापासून हा रेल्वे प्रकल्प, या रेल्वे प्रकल्पामुळे कुरुळे गावाचं नुकसान होऊ नये म्हणून प्रामाणिकपणाने जे काम करतात ते वात्सल्य मंगल कार्यालयाचे मालक बाळासाहेब मोरे, त्याच्यानंतर सुधीर मोरे, तारकेश्वर कांबळे, श्री गौतम कांबळे, गुलाबराव कांबळे यांनी सगळ्यांनी त्यांच्या भावना त्या दिवशी अमोलदादांसमोर व्यक्त केल्या. त्यानंतर काही कार्यकर्ते पुन्हा अजितदादांच्या एका उद्घाटनासाठी इथे आलेले असताना आमचे लाडके माजी आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्यासह आम्ही अजितदादांना पुन्हा एकदा निवेदन द्यायला गेलो. तर त्यावेळी आदरणीय दादांनी असं सांगितलं की रेल्वे प्रकल्प हा देशाच्या आणि राज्याच्या विकासासाठी करणं गरजेचं आहे आणि तो आता माझ्याकडे प्रश्न तो येतच नाही, कारण हा सर्व केंद्राने तयार केलेला आराखडा आहे आणि हे सगळं केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे याच्यामध्ये माझी काही भूमिका नाही असं दादांनी सांगितलं. आता खरं तर आमच्या तालुक्याचे पालकमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे आमचा एक आशेचा किरण आहे. यांच्याकडे आम्ही आमच्या भावना मांडू शकतो जे आमच्या हक्काचे आहेत. मग ते महेशदादा लांडगे असतील, आमदार काळेसाहेब असतील किंवा खासदार कोल्हेसाहेब असतील आणि अजितदादा हे आमचं सर्वांचं लाडकं एक नेतृत्व आहे. तर अजितदादांनी असं म्हटल्यानंतर आम्ही बघायचं कोणाकडे, हा एक प्रश्न उपस्थित झाला. मग मात्र थोडेसे कार्यकर्ते आणि किंवा ज्यांचं जमिनी याच्यात जातात ते सर्व शेतकरी अत्यंत नाराज झाले. म्हणजे आता दादांनीच जर आपल्याला सहकार्य केलं नाही तर दुसरं करणार कोण? आदरणीय सुप्रियाताई असतील, पवारसाहेब असतील, रामदासजी आठवले साहेब असतील, या सर्व किंवा आमचे पुण्यामधून केंद्रामध्ये गेलेले आमचे लाडके मंत्री महोदय मुरली मोहोळ हे सुद्धा असतील. आम्ही करायचं काय नेमकं आणि जायचं कोणाकडे हा प्रश्न आम्हाला पडला. त्यामुळे आम्ही आता आमचं आंदोलन जास्त प्रमाणामध्ये तीव्र करायचं का हा विचार करण्याची वेळ आम्हाला आलेली आहे. दादा, मी तुम्हाला जाहीर सर्वांच्या वतीने सांगतो की तुमच्याकडे आम्ही खूप आशेने, अपेक्षेने आणि आपलेपणाने बघतो. तुम्ही जरी राज्याचे उपमुख्यमंत्री असलात तरी आमच्या या गावातले जी गावं आहेत, म्हणजे मावळ असेल, हवेली असेल किंवा खाली शिरूर असेल, या परिसरातले तुम्ही आमचे सर्वात महत्त्वाचे नेते आहात. अत्यंत विश्वासाने आणि चांगल्या भावनेने आम्ही तुमच्याकडे येतो. त्यामुळे तुमच्याकडून आम्हाला काहीतरी ठोस आश्वासन मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करत होतो आम्ही. पण आता आम्ही कुणाकडे जायचं हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. या रेल्वे प्रकल्पाला विरोध तर बरेच खासदार आणि बरेच आमदारांनी आम्हाला तसे विरोधात्मक पत्रसुद्धा दिलेले आहेत. परंतु दादा, तुम्हाला विनंती करतो, आमचे शेजारचे महेशदादा लांडगे असतील, हवेलीचे आमदार, खेडचे आमदार बाबाजी काळेसाहेब असतील, या सर्वांनी मिळून आदरणीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन या प्रकल्पाच्या विरोधात किंवा हा प्रकल्प जास्तीत जास्त नागरिकांचं नुकसान होणार नाही तेथून हा ट्रॅक तयार करण्यापेक्षा जिथं कमीत कमी जागेत कमीत कमी नुकसान होईल, पण तिथं जिथं शेती नाही आहे, जिथे घरं इमारती बांधलेल्या नाही आहेत किंवा जिथं मोठमोठ्या कंपन्या नाही आहेत त्यांचं डिस्ट्रक्शन होणार नाही किंवा दलित वस्ती या सगळ्या प्रकल्पातून सही सलामत राहील अशा पद्धतीचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा किंवा अजून तुमच्या पद्धतीने काय जे काही उपचार करणं गरजेचं आहे या रेल्वे मार्गामुळे बाधित आणि काही उद्ध्वस्त होणाऱ्या नागरिकांचं, तर हे दादा तुम्हीच त्याच्यावर मार्ग काढू शकता. आपण मुख्यमंत्री साहेबांना विनंती करून या प्रकल्पासाठी मार्ग जो आहे त्या मार्गात काहीतरी बदल करावा, अल्ट्रेशन करावं, पर्यायी मार्ग द्यावा. पण अल्ट्रेशन जरी केलं तर जो ट्रॅक तुम्ही आता गुगलवर टाकलाय ना त्याच्यावर अल्ट्रेशन करून चालणार नाही, कारण त्याच्यावर अल्ट्रेशन जरी केलं तरी कुरुळी हा गावठाण म्हणजे जिथं कुरुळीमध्ये गाव आहे त्या गावातून जर जाणार असेल दादा तर लोकांचं खूप खूप सारं नुकसान होणार आहे. तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची एक मिटिंग लावावी आणि त्या मिटिंगमध्ये या गोष्टीचा उल्लेख करून त्या गोष्टीपासून आम्हाला जरा थोडंसं सहकार्य करावं अशी मी तळेगाव दाभाडेपासून तर उरुळी कांचनपर्यंत या रेल्वे प्रकल्पाने बाधित होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. आमदार साहेब, खासदार अमोलजी कोल्हे साहेब हे तर प्रयत्न करतातच आहे, परंतु आपणही सहकार्य करावं आणि ही भावना मनात ठेवून जर आपण काम केलं तर दादा सर्वजण खूप खुश होतील हो. अन्यथा सर्वजणांचं आता इंटेन्शन किंवा मानसिकता राजकारणातील व्यक्तींपासून जे काही आम्ही अपेक्षा ठेवतो त्या अपेक्षा राहिल्याच नाहीत काही दादा. याच्यावर आपण विचारपूर्वक म्हणजे अगदी आमची विनंती आहे की आपण या ट्रॅकच्या संदर्भात स्वतः बसून मार्ग काढावा आणि आम्हा सर्व नागरिकांना एक दिलासा द्यावा.